गेल्या काही वर्षांपासून भारतीय सैन्य दलात मुलींचं भरती होण्याचं प्रमाण वाढलंय. जवानापासून ते वरिष्ठ सेना अधिकाऱ्यापर्यंत अनेक पदांवर मुली उत्तमरित्या जबाबदारी पार पाडतायत. अग्निवीर जवान भरतीला सुद्धा मुलींचं प्राधान्य आहे. स्त्री पुरुष समानतेचं हे एक उत्तम उदाहरण आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र एनसीसीचे प्रमुख मेजर जनरल योगिंदर सिंग यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. येत्या तीन वर्षात देशात तीन लाख राष्ट्रीय छात्र सैनिक घडवण्यात येतील. त्यामध्ये महाराष्ट्रातील पंचवीस हजार छात्र सैनिकांचा समावेश असेल, असंही मेजर जनरल योगिंदर सिंग यांनी स्पष्ट केलंय. एनसीसी मुख्यालयाच्या वतीनं दरवर्षी शिवाजी ट्रेल कॅम्प आयोजित केला जातो. यावर्षीच्या panhala ते पावनखिंड या ट्रेल ट्रॅकचा समारोप महाराष्ट्र एनसीसी मुख्यालयाचे प्रमुख मेजर जनरल योगिंदर सिंग यांच्या उपस्थितीत झाला. यावर्षीच्या छत्रपती शिवाजी महाराज ट्रेल ट्रॅकमध्ये देशभरातील एक हजारपेक्षा अधिक छात्र सैनिक सहभागी झाले होते. छत्रपती शिवरायांचा पराक्रम आणि राज्यकारभार आजही दिशादर्शक आहे, अशी भावना अनेक छात्र सैनिकांनी व्यक्त केली. यावेळी मेजर जनरल योगिंदर सिंग यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भारतीय सैन्य दलात युवतींची संख्या वाढत आहे, हे स्त्री पुरुष समानतेचं उत्तम उदाहरण म्हणता येईल, असं मेजर योगिंदर सिंग यांनी सांगितलं.
हमारी जो लड़कियां हैं अभी वो फ़ौज में भी आना शुरू हो गई हैं और फ़ौज में आज वो कमांडिंग ऑफिसर्स भी हैं। वो कंधे से कंधा लगाकर एक जो जेंडर इनइक्वालिटी थी उसको पूरा करके हमने इसमें भी लड़कियों को लाना शुरू किया है।
छत्रपती शिवाजी महाराज ट्रेल ट्रेक मोहीम नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे, त्यामुळे या मोहिमेला दरवर्षी प्रतिसाद वाढतोय, असंही मेजर जनरल योगिंदर सिंग यांनी नमूद केलं. येत्या तीन वर्षात देशभरात तीन लाख राष्ट्रीय छात्र सैनिक घडवण्यात येतील. त्यामध्ये महाराष्ट्रातील पंचवीस हजार छात्र सैनिकांचा सहभाग असेल, असंही मेजर सिंग म्हणाले.
हमारा बशर्ते हमारा एक्सपेंशन हो रहा है, हम और एनसीसी कैडेट्स ला रहे हैं। अगले तीन साल में पूरे इंडिया में तीन लाख कैडेट्स आएंगे और उसमें तकरीबन पच्चीस हज़ार के आसपास कैडेट महाराष्ट्र में आ रहे हैं। वो पच्चीस हज़ार के कैडेट सिर्फ Kolhapur में नहीं आ सकते हैं, वो सारे कैडेट्स, महाराष्ट्र एक बहुत बड़ा स्टेट है, बहुत बड़ा स्टेट है। इस, हमारे पास एक वेट लिस्ट होता है एनसीसी इंस्टीट्यूशंस का, वो हम जो इंस्टीट्यूशंस वेट लिस्टेड हैं हम उनको बिल्कुल उसी तरीके से जो हमारे पास लिस्ट है, प्रायोरिटी है, उसी की बेस पे हम उनको एनसीसी देते रहते हैं।
पत्रकार परिषदेला Kolhapur एनसीसी मुख्यालयाचे group commander brigadier Abhijit Walimbe, Ajay Thorat, Sameer Mohite, Manas Dikshit, Suhas Kale, Sandhan Mishra, Santosh Ghag, Surendra Bhosale, Sachin Patil, Jitendra Bharamgonda, Ganesh Bate यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.